कोरोना काळात अहिराणी आणि मराठी भाषेतून जनजागृतीपर व्हिडिओ करत प्रसिद्धीच्या झोतात आलेल्या डॉक्टर संग्राम पाटील यांची विमानतळावर 15 तास चौकशी करण्यात आली. तेथून सुटका झाल्यानंतर डॉक्टर संग्राम पाटील एरंडोल या त्यांच्या गावी पोहोचले आहेत. समाज माध्यमांवर आलेल्या माहितीबाबत मी पोस्ट केली होती. त्यात काहीही आक्षेपार्ह नव्हते. किरकोळ कारणासाठी 15 तास मला अडकवून ठेवण्यात आले. पण या प्रकारामुळे माझ्या भूमिकेत कोणताही बदल होणार नाही. देशात लोकशाही आहे, संविधान आहे, त्यामुळे सरकार जिथे चुकेल तिथे मी बोलतच राहील, अशी प्रतिक्रिया डॉक्टर संग्राम पाटील यांनी व्यक्त केली आहे.
विमानतळावर आल्या आल्या हे जेव्हा मला अडवलं इमायग्रेशन ऑफिसरने आणि सांगितलं की तुम्हाला अरेस्ट होणार आहे, तर हे मला असं शॉकिंग नव्हतं, म्हणजे खूप शॉक नाही बसला मला, कारण मी कधीतरी अशी अपेक्षा केलेली होती की असं काहीतरी होऊ शकतं, कोणीतरी काहीतरी माझी कंप्लेंट करेल आणि असं कधीतरी होईल, पण ते आज होईल याची मला अपेक्षा नव्हती. कारण आज मला बऱ्यापैकी थकवा होता प्रवासाचा, येऊन इकडे कामं होती गावाकडे, नातेवाईकांच्या फॅमिलीला भेटायचं होतं, त्यामुळे थोडासा वैताग आला आणि त्यातनं गेलो मी. म्हणजे जे काय 14-15 तास तिथे मला थांबावं लागलं आणि त्यांनी थोडंफार प्रश्न विचारले, त्या ज्या प्रक्रिया असतात त्यातून गेलो आणि घरी साधारणतः 3 वाजता दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणजे आम्ही 2 वाजता लँड झालो मुंबईमध्ये आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे ते 25 तासानंतर मी इथे एरंडोलला घरी पोचलो. तर I am here now. तर मी लिहितो, कोविडच्या काळापासून मी सरकारवर कौतुक करतो, ताशेरे ओढतो वेगवेगळ्या विषयांवर. आणि हा रिसेंटली जो नरेंद्र मोदींचा मुद्दा उपस्थित झाला होता, त्यांच्या चारित्र्यावर बोललं गेलं होतं, तर मी त्या संदर्भात हा प्रश्न उपस्थित केला होता की मोदींच्या चारित्र्यावर जे प्रश्न उपस्थित झालेले आहेत त्याच्याबद्दल त्यांच्या समर्थकांनी प्रश्न विचारला पाहिजे आणि याच्याबद्दल दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे, लोकांना, देशाला आणि जगाला कळलं पाहिजे आणि त्यातून ते क्लिअर झाले पाहिजेत. आणि क्लिअर झाले की त्याच्याने त्यांची प्रतिमा उंचावेल, देशाची प्रतिमा उंचावेल. कारण लोकांना असं डाऊटमध्ये ठेवणं, सुब्रमण्यम स्वामींसारखा एक मोठा भाजपचा नेता, कपिल मिश्रांसारखा भाजपचा मंत्री यांनी त्यांच्या चारित्र्यावर जे तारशेरे उडवले आहेत याच्याबद्दल क्लॅरिफिकेशन आलं पाहिजे आणि त्यातून मोदींनी क्लिअर बाहेर आलं पाहिजे, अशा पद्धतीची माझी पोस्ट आहे. तर त्याच्याबद्दल तो हा प्रश्न होता.